नमस्कार, रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण. आज आदिवासी क्रांती संघाच्या वतीने आज या ठिकाणी आलेलो आहे शंकर महाराज परिसरात. तर आपल्यासोबत आहे आदिवासीचे क्रांती संघाचे महादेवराव कांबळे. तर त्यांच्याशी चर्चा करूया आणि त्यांचे विचार जाणून घेऊया.
सर्वांना प्रथम मानाचा जय भीम, जय जय संविधान, जय आदिवासी.
तर प्रथमतः आदिवासी जे संघटना आहे, तर आपण कुठपर्यंत, कुठल्या कानाकोपऱ्यात ही संघटनेचं कामकाज आहे, तर सविस्तर सांगणार आहे का आपण?
माझं विषय असं म्हणणं की महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आपले सदस्य पण आहात आणि भटक्या जाती जमातीसाठी आपण काम करत असतो, कार्य करत असतो. म्हणजे एक त्या विषय जर तर सांगायचं म्हणलं तर तुम्हाला शिक्षणाच्या बाबतीत विषय असो, त्यांच्या राहण्याच्या बाबतीत विषय असो.
वंचित जे घटक आहे, तर आपण त्यांच्यासाठी कुठं काम केलेलं आहे का?
हो, भरपूर ठिकाणी आपलं कामकाज चालू आहे. म्हणजे वंचित म्हणजे जे शिक्षणापासून जे वंचित आहेत, लहान मुलं, लहान मुली, म्हणजे जे की बाबा जे मतलब त्यांच्या घरची परिस्थिती गरीब असते बाबा, त्यांना शिक्षणाची हमी पाहिजे असते, पण त्या ठिकाणी आपण त्यांच्या घरी जाऊन त्यांना विचारपूस करतो की तुमच्या मुलाला, लहान मुलांना, मुलीला शिकवायचं आहे का? मग त्यांचे आईवडील म्हणतात ना की बाबा आमच्या मुलाला शिकवायचं आहे, पण आमच्याकडं शिकण्यासाठी पैसे नाहीत, काय नाहीत. आम्ही त्या मुलांना आम्ही हॉस्टेलच्या सेवेसाठी आम्ही हे करू, त्यांना सहकार्य करू शकतो.
आपल्याला एक शेवटचा प्रश्न आहे, तर ही संघटना आपण कुठं कुठं शाखा केलेली आहे?
हे आपले संघटना आदिवासी क्रांती संघ, आदिवासी क्रांती संघाचे संस्थापक अध्यक्ष म्हणून मी काम करतो, कार्य करत आहे. महाराष्ट्र राज्याच्या बॉडीवर काम करतोय आणि आपल्या महाराष्ट्र राज्याच्या बॉडीवर म्हणजे सगळ्या ठिकाणी पुणा, मुंबई, नगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी आपले शाखा शाखा पण ओपन आहेत आणि आपले कार्यकर्ते पण त्या ठिकाणी काम करत आहेत.